नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझ्या YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनमध्ये. सकाळचे वाजलेले आहेत पावणे सात आणि मी आत्ता तयार झालेली आहे. खाली येऊन थांबली कारण कॅब येते आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय विशेष असणार आहे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आत्ता पोहोचले कॅम्पमध्ये. रस्ता बंद असल्या कारणानं मला आता इथला पुढचा प्रवास चालतच जावं लागणार आहे. इथे तुम्ही दिंडी पाहू शकता, वारकरी लोक आहेत सर्वजण. येथे सकाळ तर्फे आज एक उपक्रम राबवण्यात येणार आहे आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी इथं आज कार्यक्रम आहे. वारी संपवून आता मी चाललेली आहे परत बाहेर, कारण रस्ते बंद आहेत जसं मगाशी सांगितलं. आम्ही येऊपर्यंत दोन्ही पालख्या गेल्या होत्या आपली, त्यामुळे आम्हाला पालखीचं दर्शन नाही झालं, पण सकाळचा कार्यक्रम होता त्यामुळे आम्ही इकडे आलो होतो. कार्यक्रम खूप छान प्रकारे झालेला आहे. आता निघालेले आहे बाहेर पडायला.
मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट अ, अनेक वर्षापासून वारकरी संप्रदायांना अ, भोजनाची सोय करून देते आणि अ, पूर्ण आमचा किन्नर समाजातील लोक एकत्रित येऊन स्वयंपाक करून त्यांना जेवण वगैरे वाढतात. ही प्रथा अनेक वर्ष झालं चालू आहे. सर्वजण परवा दिवशी त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. मी जाऊ नाही शकले कारण मला मीटिंग होत्या आणि खूप छान प्रकारे अ, हा कार्यक्रम दरवर्षी केला जातो. आमच्या मॅडम. साडेआठ वाजलेले आहेत आणि आत्ता पोचली मी घरी. छान वाटलं, मन प्रसन्न झालेलं आहे वारीमध्ये जाऊन. आणि वारकरी संप्रदाय आपल्याला हेच शिकवण देतं की माणसामधील देवाला आपण नमन केलं पाहिजे आणि सर्वजण एक समान आहोत. तर तसंच आपल्यालाही आपले विचार ठेवले पाहिजेत की सर्व मनुष्य जाती एकच आहे आणि आपण सर्वजण एकत्रित मिळून समाज घडवला पाहिजे. तर हा संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.